अकोला पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने जुगार अड्ड्यावर कारवाई करत 11 लोकांना ताब्यात घेत जुगार साहित्यांसह मोठा मुद्देमाल जप्त केलाय. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील माणा येथे खुलेआम जुगार सुरू असल्याच्या तक्रारी स्थानिक नागरिकांनी पोलीस अधीक्षकांकडे केल्यात. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई करत जुगार मालकासह तब्बल 11 जणांना ताब्यात घेतलेत. अकोला जिल्ह्यात सुरू असलेल्या अवैध जुगारावर धडक कारवाईचे आदेश पोलीस अधीक्षकांनी सर्व पोलिसांना दिल्याने गुन्हे शाखा पोलीस आता ॲक्शन मोडमध्ये आल्याचे दिसून आले. अशीच जुगाराची गुप्त माहिती मिळाली असता पोलीस गुन्हे शाखा पोलीस पथकाने मूर्तिजापूर तालुक्यातील माणा या गावात छापा टाकला. माणा या गावात खुलेआम सुरू असलेल्या जुगारावर छापा टाकून 11 जुगारांना ताब्यात घेतले. पोलिसांनी या कारवाईत जुगार साहित्यांसह मोठा मुद्देमाल जप्त केलाय. याच गावात खुलेआम जुगार सुरू असल्याने स्थानिक नागरिक त्रस्त झाले होते. अशातच नागरिकांनी पोलीस अधीक्षकांकडे तक्रार सुद्धा केली होती. यावरनं गुन्हे शाखा पोलिसांनी ही कारवाई केल्याचे समजते आहे.